राहता येथील सामाजिक कार्यकर्ते बिरोबा महाराज चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रामनाथ सदाफळ यांनी चक्क वयाच्या 40व्या वर्षी BA LLB परीक्षा उत्तीर्ण होऊन यश संपादन केल्यानं राहता शहरासह पंचक्रोशीतील सामाजिक, राजकीय, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवर मंडळी आणि आध्यात्मिक क्षेत्रातून रामनाथ सदाफळ यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. लहानपणापासून वारकरी संप्रदायातील संस्कार घडल्याने आध्यात्मिक व सामाजिक कार्याची आवड तर होतीच, मात्र अनेक सामाजिक उपक्रम राहता शहरात राबवून मनसे पक्षाच्या माध्यमातून जनकल्याणासाठी विविध प्रकारची आंदोलनं केली. तसेच राहता येथे जगद्गुरू संत तुकाराम महाराज मंदिर उभारून संत तुकाराम महाराज यांची गाथा, हरिपाठ, श्रीमद भागवत गीता भाविकांना भेट दिली. अशा अनेक सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या रामनाथ सदाफळ यांचा साई न्यूजच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी वंचित, पीडित, निर्धन लोकांचे न्याय हक्कासाठी यापुढेही सामाजिक जाणीव ठेवून कार्य करणार असल्याची भावना रामनाथ सदाफळ यांनी यावेळी व्यक्त केली आहे. याप्रसंगी दैनिक सार्वमतचे पत्रकार बाळासाहेब सोनवणे, प्रशांत अग्रवाल, साहिल शेख, दिलीप सूर्यवंशी आणि रवींद्र खोमणे उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून मी राहता शहरामध्ये सामाजिक चळवळीमध्ये काम करत होतो. भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन माननीय अण्णा हजारे प्रणित या संघटनेचा मी सुरुवातीला कॉलेज जीवनामध्ये राहता शहर अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम बघितलेलं आहे. आणि हे काम करीत असताना समाजातील तळागाळातील अनेक लोकांचे प्रश्न, ज्या प्रश्नाची मांडणी करताना अनेक वेळा अधिकाऱ्यांनी केलेली मनमानी ही बालपणापासूनच मला बघायला मिळाली. खरं तर मी काय खूप मोठा सामाजिक नेता किंवा खूप मोठ्या घराणेशाहीतून आलेला नेता नसून केवळ एक सामाजिक कार्याची मला जीवनामध्ये आवड निर्माण झाली. आजोबांबरोबर पंढरपूर, आळंदी, देहू असा आध्यात्मिक प्रवास करीत असताना वारकरी संप्रदायातील अधुवर्य हरिभक्तपरायण वैकुंठ निवासी सुमंतजी महाराज नलावडे ओतूरकर यांचं मला आध्यात्मिक मार्गदर्शन मिळालं आणि त्या पावलावर पाऊल ठेवून जीवनामध्ये समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे हा हेतू ठेवून मी माझी वाटचाल केली. त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये थोडासा सामाजिकदृष्ट्या व्यत्यय आल्यामुळं माझं शिक्षण खंडित झालेलं होतं. अनेक वेळा माझ्यावर सामाजिक काम करताना तडीपारीसारखे रिपोर्ट माननीय प्रांताधिकारी यांच्याकडं करण्यात आले. 2-3 वेळा मला तडीपारही करण्यात आलं.
राजकीय द्वेषातून.
राजकीय द्वेषातून सामाजिक आंदोलन केल्यामुळं अशा गुन्ह्यांची नोंद होऊन माझ्यावरती तडीपारीसारखे आदेश काढण्यात आले. मात्र भगवंताची कृपा आणि नागरिकांसाठी केलेलं छोटंसं काम, त्यामुळं मी जीवनात यशस्वी झालो आणि तरलो. संत तुकाराम महाराजांची गाथ्यामध्ये त्यांनी लिहून ठेवलेलं आहे, नाठाळांच्या माती हानुकाठी, या संतवचनाने अभिमतीतून मी त्याही सर्व समस्येला तोंड देऊन कोपरगाव येथील जिल्हा सत्र न्यायालयात सदरचे जे तडीपारीचे जे आदेश होते ते थांबविले. आणि त्यानंतरच्या कार्यकाळामध्ये मला काम करताना असं जाणवलं की समाजामध्ये जर काही करायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याकडं काहीतरी सनद पाहिजे, कायद्याचा काहीतरी अभ्यास पाहिजे. आणि त्या हेतूने मी माझी पुढील वाटचाल सुरू केली. राहता येथील पत्रकार दिलीपजी खरात जे दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार आहेत, पत्रकार बाळासाहेबजी सोनवणे जे आज सार्वमतचं मोठ्या प्रमाणात काम करतात, राहता येथील राहता प्रेस क्लबचा देखील मला खूप मोठा सपोर्ट मिळाला. राहता प्रेस क्लबच्या सानिध्यामध्ये मी पत्रकारितेमध्ये छोटंसं काम त्या ठिकाणी करू शकलो. नंतरच्या कार्यकाळात समाजासाठीच काम करण्याचं ध्येय गाठलं. आणि Parjane Patil law college, Namdeoraoji Parjane Patil law college या ठिकाणी माझं पुढील शिक्षण पूर्ण करून मी आज या ठिकाणी आपणासमोर व्यक्त झालेलो आहे. बांधव वारकरी संप्रदायातील कालच बंडू नाना वाबळे यांनी राहता येथील मारुतीबाबा भजनी मंडळ यांनी माझ्या सत्कारासाठी भजन आयोजित केलं, कारण मला अध्यात्माची आवड होती. भजन आयोजित करून माझा त्या ठिकाणी सन्मान केला. राहता येथील मुस्लिम बांधवांनी देखील मी अनेक त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाल्यामुळं काल माझा सर्व समाज बांधवांच्या धर्मगुरूंनी माझा या ठिकाणी माझ्या ऑफिसला येऊन माझा सन्मान केला. अनेक समाजातल्या तळागाळातल्या लोकांनी माझी भेट घेऊन मला शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं सांगायला आनंद होतो की आज मला या ठिकाणी सनद प्राप्त झाल्यामुळं, सनदी अधिकार मिळाल्यामुळं मी समाजासाठीच या पुढील काळात काम करेल.
ऐस जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे. जगामध्ये अनेक संत आले, योद्धे आले, समाजासाठी त्यांनी अनेक गोष्टी केल्या, स्वातंत्र्य चळवळ अनेक लोकांनी हे केली. त्यांनी कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी निस्वार्थीपणे या समाजासाठी काम केलं, म्हणून त्यांचं आज नावलौकिक आहे. अशाच सर्व ज्येष्ठ आणि सर्व ज्येष्ठ समाजातील सामाजिक कार्यकर्ते या सर्वांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यात आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या हेतूनं या पुढील काळात मी माझं सामाजिक कार्य सदोदित तेवत ठेवील.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.